आता रायगडमध्ये तटकरे कुटुंब सुद्धा एकत्र येतंय का? जनतेच्या प्रश्नाला माजी आमदार अनिकेत तटकरे यांचा खुलासा. माझा नेता माझा अभिमान, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष समीर शेडगे यांचं ब्रीदवाक्य. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील किल्ला येथे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीला मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीदरम्यान खासदार सुनील तटकरे यांचा 10 जुलै रोजी होणारा 70वा वाढदिवस लक्षात घेऊन जिल्हा व तालुक्यातील प्रत्येक गाव, वाडी वस्तीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या संदर्भात कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करण्यात आला. त्याचबरोबर आजच्या कार्यकारिणी बैठकीत ठाकरे गटातील अनेक कार्यकर्त्यांनी समीर शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली अजित पवार गटात प्रवेश केला. पक्षप्रवेशासोबतच विविध पदांवरील नियुक्तीपत्रही वितरित करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. येत्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये 100% राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार असा सूचक आणि आत्मविश्वासपूर्ण संदेश समीर शेडगे यांनी यावेळी दिला.
वाढदिवस ताईभाई हा 10 वर्षांनी माझ्यासाठी येणार आहे. नक्कीच त्याचा उत्साह आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या मनात नक्की असेल आणि साहेबांना साजेसं असं वाढदिवस ह्या जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये आपण साजरा करूया. साहेबांचं देशपातळीवरचं नेतृत्व आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपला घरातला एक सण आहे असा 10 जुलैचं महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येकाने आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आता आमचे आणि तुमचे राहिलेले नाही आहेत, आपण सगळे आता एकत्र आलेलो आहोत त्याच्यामध्ये. त्यामुळे नक्कीच हा वाढदिवस एक धूमधडाक्यात साजरा होणार, याच्यामध्ये कुठेही शंका नाही आहे. परिषदच्या सगळ्याच्या सगळ्या सीट राष्ट्रवादी घेतो, पंचायत समितीच्या सगळ्याच्या सीट राष्ट्रवादी घेतो. आम्हाला विरोधी पक्षामध्ये असताना आम्हाला माहिती आहे, आम्ही कधीच या निकालाला जायचो नाही, कारण की आम्हाला माहिती आहे तुमची ताकद त्यावेळी खूप असायची याच्यामध्ये. त्यामुळे असाच निकाल येणाऱ्या सगळ्या निवडणुकीला आपण ठेवाल ही अपेक्षा बाळगतो. आणि मला सगळ्यांना विनंती करायची आहे, आपण जे काही बॅनर्स लावायला जा, माझा नेता माझा अभिमान हा एक ब्रीद वाक्य आपण जर ठेवला, माझा नेता माझा अभिमान, तर खरोखर म्हणजे एकाच बॅनरवरती हा एक वाक्य जर दिसला तर सगळ्या बॅनरवरती तो एक माझा नेता माझा अभिमान, आणि खरोखर माझा नेता माझा अभिमान आहे, सर्वांचा अभिमान आहे तटकरे साहेब. म्हणून आपण हा स्लोगन आपण जर ठेवला, आपण ताई, आपण जर माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याने आपल्याला विनंती केलेली आहे, पण एक वेगळंच नवचैतन्य सगळ्या ह्याच्यामध्ये एक वेगळं मेसेज जाईल ह्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये.
दुःखद घटना झाली, त्यामुळे स्वाभाविकच कुटुंब म्हणून आम्ही एकत्रितरित्या आलो. पण आमचे कुटुंबातील सुद्धा बऱ्याच दिवस जे काही गोष्टी चालल्या त्या आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण राज्य पातळीवर दोन पवार एकत्र येणार का अशी चर्चा बरेच कालखंड सुरू होती. त्याच्यात त्याला पूर्णविराम अजितदादांनी तर लावलाच, मध्यंतरी पवार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी दिला. त्याच्यातनं कळत न कळत आता तटकरे कुटुंबीय सुद्धा काय येतं का काय असं आपल्या मनामध्ये येऊ शकतं, कारण ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांना परत काय बरोबर घेतात का काय अशी होऊ शकतं. त्याच्यामुळे कौटुंबिक काही याच्यामुळे जरूर आम्ही भावंड एकत्र जरी आलो असो तरी राजकीय दृष्ट्या तरी काय त्याच्या बाबतीतलं काय हे होण्याचं काही कारण नाही. मी का हे बोललो, कारण कारण नसताना जरी मला असेल, ताईला असेल, साहेबांना असेल, कोणी हे प्रश्न विचारले जरी समोर नाही तरी काय काय प्रश्न कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असू शकतात हे ओळखणारे आम्ही त्या ठिकाणी आहोत. त्याच्याकरताच याच्या बाबतीतला मी खुलासा छोटेखानी केला. त्यामुळे अधिक याच्या बाबतीत भाष्य करण्यापेक्षा पुढच्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक मजबूत करण्याकरता तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण कटिबद्ध राहू एवढाच विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पुन्हा आपण सर्वजण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मधुअक्कांच्या, विनोद भाऊंच्या आणि कार्याध्यक्षांच्या आणि सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल पुनश्च आपल्या सर्वांचं स्वागत.
त्याच्यापेक्षा 10 पट अधिक मेहनत ही पुढच्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी निश्चितपणाने घेणार असा एक निश्चय त्यानिमित्ताने आम्ही केलेला आहे. मला एका गोष्टीची जाणीव आहे की आज श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार असल्यामुळे माझा आमदार निधी स्वाभाविकरित्या तिथं मिळत असतो. तटकरे साहेबांचा सुद्धा काही प्रमाणामध्ये खासदार निधी असतो. पण आम्ही महायुतीचे जे आमचं नेतृत्व आहे, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांना विनंती केलेली आहे. तर मी एक लोकप्रतिनिधी म्हणून विनंती केलेली आहे किंवा त्यांची एक कनिष्ठ सहकारी म्हणून विनंती केलेली आहे की एका बाजूला पालकमंत्री पदाच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हा हे तिन्ही नेतृत्व ज्या वेळेला घ्यायचा त्यावेळेला घेतील, पण आमच्या कार्यकर्त्यांना जो आम्ही दिलेला शब्द आहे किंवा मतदानासाठी ज्या वेळेला आम्ही ग्रामस्थांना विनंती करतो त्यावेळेला जो त्यांना दिलेला शब्द आहे हा आम्हाला काही अधिक काही काळ आता तो शब्दापासून वंचित राहता येणार नाही किंवा पाळता येणार नाही. त्यामुळे एका बाजूला तो निर्णय आपण घ्यायचा आहे त्यावेळेला घ्यावा, पण आमच्या जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोनातून तरी वंचित ठेवू नका अशा पद्धतीची विनंती एक लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेली आहे. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आपण कार्यकर्ते म्हणून जी जी काही हमी आपल्या विकास कामांच्या बाबतीतली दिलेली आहे ती साधारणपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न हा आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने राहील. या व्यतिरिक्त.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.